पैशाची मागणी केली जाते, सगळ्या नियमानुसार कागदोपत्री पूर्तता केली जाते.
हे महावितरण कंपनीचे कारभार सगळे भेसळ आहेत. आज कित्येक शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, कित्येक शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत, त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जाते. ही सगळ्यात शोकांतिका मोठी आहे. वास्तविक आज जगाचा पोशिंदा येतो, आज त्यासाठी जर हे ते करत करू शकत नाही तर काय उपयोग यांचा? त्यांच्या जीवावर महावितरण कंपनी चालते, त्यांचे जर प्रश्न सोडू शकत नाहीत तर काय उपयोग आहे महावितरणचा? याला टाळे काय, याला नसलं चालेल ना. यांनी आता विचारपूर्वक हे प्रश्न सोडवावेत अशीच माझी विनंती आहे. लेखी जर त्यांनी दिलं तर ठीक आहे, नाही तर यापेक्षा सुद्धा मोठं आंदोलन करण्यात येईल. वेळ पडला तर आज कलेक्टर ऑफिस समोर सुद्धा आत्मदहन करण्यात येणार आहे, जर यांनी मला व्यवस्थित लेखी पत्र नाही दिलं तर. कारण हे आंदोलन आपण गेली दोन हजार सतरापासून चालू ठेवलेलं आहे आणि तरी सुद्धा यांना जर जाग येत नसेल तर आता यांना धडा शिकवणं गरजेचं आहे.
सात वर्ष झाला तुम्ही खरं मागणी करताय, पण ती पूर्ण झालेली नाहीये, त्यामुळे तुम्हाला आज मुंडन करावं लागतं.
हो,
यापुढचं तुमचं नक्की परत काय असणार आहे?
ही शोकांतिका आहे. एक सामाजिक कार्यकर्त्याला ही जर वेळ येत असेल तर त्या गरीब शेतकऱ्याची काय हाल आहे? काय मागतात ते? वीज मागतात, कायमस्वरूपी त्यांना वीज माफ कर करण्यात मिळाल. आज ज्या मी मागण्या केलेल्या आहेत ते शेतकऱ्याच्या हिताचे आहेत, लोकांच्या हिताचे आहेत. गावागावात किती अडचणी आहेत ते सगळ्या त्यांनी सर्वे करावा. साताऱ्यातल्या सगळ्या खेड्यापाड्यातला गावातला सर्वे त्यांनी करावा, हीच माझी विनंती आहे. आणि किती वेळा यांना पत्रव्यवहार करायचे, किती वेळा मागणी करायची? हे सरकार लोकांसाठी आहे का यांच्यासाठी आहे सांगा ना. या.